महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे गर्जना करणारे महान क्रांतिकारक बाळ गंगाधर टिळक. तसेच एकजुटीचा नेता झाला कामगार तयार, बदलायाला दुनिया सारी दुमदुमली ललकार. आपल्या शब्दांच्या माध्यमातून कामगार वर्गांच्या नसा नसात क्रांतीचे बीज रोवण्याचे काम ज्यांनी केले, ज्यांच्या लेखणीने बहुजनांचा कित्येक वर्ष दबलेला हुंकार झनकार केला, एका हातात डब घेऊन वाटेगाव ते मुंबई असा साहित्य जागरशाही घातला, ज्या माणसाने वेद नाही तर बहुजनांचा वेदना वाचण्याचं काम केलं, ज्यांनी सर्वप्रथम शिवाजी महाराजांचा पोवाडा चार रशियात जाऊन गायला आणि परिवर्तनाच्या लढाईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वैचारिक उत्तरदायित्व स्वीकार केले, असे कर्तृत्व, नेतृत्व, दायित्व यांचा त्रिवेणी संगम असणारे महान व्यक्तिमत्व लोकशाहीर, शिवशाहीर, साहित्य सम्राट तुकाराम साठे अर्थातच अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करते. व मी भक्ती ओंकार उताणे आज अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाच्या विविध पैलूंवर अल्पसा प्रकाश टाकण्याकरिता तुमच्या समक्ष उपस्थित आहोत. मित्रांनो, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ही दलित उपेक्षित कष्टकरींच्या तळहातावर तरलेली आहे असे महान क्रांतिकारी विचार देणारे अण्णाभाऊ साठेच होय. फक्त दीड दिवसाच्या शाळेत जाऊन पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथाग्रंथ, चौदा लोकनाट्य, अकरा पोवाडे, शेकडो प्रवासवर्णीय लिहिले. अण्णाभाऊ म्हणूनच अण्णाभाऊंना फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात त्यांना मॅक्झिम गॉर्की असे म्हणत होते. अण्णाभाऊंची लेखणी म्हणजे कल्पनेतील सौंदर्य दाखवणाऱ्या मोरपिसासारखी नव्हती, तर ते उपेक्षितांचे व्यथा मांडणारी होती. अण्णा म्हणतात की नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुडीप्रमाणे आहे. धूळ झटकली की तलवार पुन्हा एकदा धारदार बनते. तसेच आपले नैराश्य झटकून नैराश्य झटकून संघर्षाला तयार असले पाहिजे. अण्णांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाटगाव येथे मांग समाजात झाला. जन्म घुटी पाजण्याची सोय नव्हती. त्यावेळेस क्रांतिकारी फकीरा त्यांच्या दारी आला आणि इंग्रजाच्या लुटलेल्या खजिन्यातून क्रांतीच्या झोळीतून जन्मघुटी पाजली आणि अशी आकाशवाणी केली की हा मुलगा क्रांतिकारी होईल. आणि झालेही तसेच. अण्णाभाऊंना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. ते वाटगाव सोडून मुंबईला आले. त्यांनी खाणकामगार, गिरणी कामगार असे वेगवेगळे कामं केले. मुंबईत होत असलेल्या कामगारांची व्यथा पाहून त्यांच्यातला शाहीर जागा झाला आणि सर्वप्रथम त्यांनी कार्ल मार्क्सला जवळ केले. त्यातून त्यांची कम्युनिस्ट जवळ असलेली मैत्री दिसून येते. त्यांच्या साहित्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वैचार देखील दिसून पडतात. भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला पण आजही हा उच्चवर्णीय लोकांच्या हाती गेला आहे हे अण्णांना मंजूर नव्हते. म्हणून स्वातंत्र्याच्या दुसऱ्याच दिवशी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अण्णांनी वीस हजार लोकांसोबत मुंबईत मोर्चा काढला व यह आझादी झूठी है, देश की जनता भूखी है असे नारेबाजी केले. ते म्हणतात की ही व्यवस्था बदलायला पाहिजे. जगात भारतासारखा कोणताच देश नाही. इथे सहा हजार चारशे वेगवेगळ्या जाती आहे. हा देश धर्माचा देश आहे, कर्मकांडाचा देश आहे. विषमतावादी मानसिकतेचे जग बदलले पाहिजे, समतेचे राज्य पुन्हा एकदा आले पाहिजे. म्हणून ते म्हणतात, गुलामगिरीच्या चिखलात गुलामगिरीच्या चिखलात ऋतू न बसला काय रावता, अंग झाडून निघ बाहेर, घे बिननीवर धाव, जग बदल घालून धाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव.
अण्णांच्या लेखणीने संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम असे आकाश पेटून दिले होते. ते म्हणतात की मुंबई येथील कष्टकरी मराठी लोकांची आहे, जीव गेला तरी चालेल पण आम्ही मुंबई सोडणार नाही, अशी कट्टर भूमिका त्यांनी दर्शवली होती. रशियातील मॉस्को या शहरात भाषण देताना ते म्हणतात की मी मराठी बोलणारा महाराष्ट्रातून तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीतून आलेला आहो. अर्थातच.